अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करत आहोत आणि आज चिंतनासाठी सहावा अभंग आपण घेतला आहे. तो अभंग असा आहे: साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईची मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गुडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. माऊली म्हणतात, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. एकदा का सद्गुरूंचा किंवा आपल्या संतांचा उपदेश झाला की तो नुरोनिया ठेला म्हणजे तो उरला नाही. एकदा काय झालं, एक सद्गुरू आणि शिष्य हे रस्त्याने चालले होते. तेव्हा त्यांनी एक वेगळंच दृश्य असं पाहिलं की एक अतिशय विद्वान असा माणूस हातामध्ये भिक्षेचा कटोरा घेऊन उभा होता. तेव्हा शिष्याला त्या वाईट वाटलं आणि तो म्हणाला आपल्या सद्गुरूंना की हे असं का झालं असेल, हा एवढा ज्ञानसंपन्न असा इथे येऊन का उभा आहे? तेव्हा सद्गुरू म्हणाले, बरं आपण जाऊ त्याच्याशी बोलू. त्याच्याकडे गेले आणि त्याला म्हणाले की उद्यापासून तू असं इथे उभं राहू नकोस, मी तुला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप तू दोन तास कर, मग मी तुला एक सुवर्ण मुद्रा देईन. तो म्हणाला, ठीक आहे, बरं आहे, आपल्याला काहीच करायचं नाहीये, फक्त दोन तास जप करायचा आहे, नामजप करायचा आहे, मग त्याच्यानंतर आपल्याला एक मिळणारच आहे ना सुवर्ण मुद्रा. तसा तो विद्वानच होता, त्यामुळे त्यांनी आसन घालून नामजप असा सुरुवात केली आणि असं तीन महिने झाले, त्याला नव्वद अशा सुवर्ण मुद्रा या मिळाल्या. पण त्या दरम्यान असं झालं की त्याला नामाची गोडी लागली आणि त्याला असं वाटलं की आपल्याला एका सुवर्ण मुद्रेसाठी यांनी दोन तास जप करायला सांगितलंय, तो तर आपण करू, पण आपण आपल्या स्वतःसाठी आपल्याला सद्गुरू दर्शन व्हावं म्हणून आणखीन दोन तास करू जप. मग त्याने अजून करून असा असा जप जो आहे तो वाढवत वाढवत नेला. आणि मग असं झालं की त्या जपामुळे त्याची मानसिक स्थिती, अंतरस्थिती पालटली. आणि जेव्हा सद्गुरू त्याच्याकडे आले तेव्हा तो म्हणाला की तुम्ही आता मला काही या सुवर्ण मुद्रा देण्याची गरज नाही, कारण याची मला आता गरजच उरली नाही, याचा मला आता काही हव्यासच राहिला नाही. मग खूप दिवस गेले, पुन्हा तेच सद्गुरू आणि शिष्य त्याच रस्त्याने जात असताना त्यांना मोठा तिथे आश्रम दिसला. तेव्हा शिष्य म्हणाले, कोणाचा हा आश्रम? सद्गुरू म्हणाले, जाऊन बघू. जाऊन बघतात तर काय, जो विद्वान उभा होता ना तिथे भिक्षेचा कटोरा घेऊन, तोच त्याचाच तिथे मोठा असा आश्रम झाला होता. म्हणजे तो असा उरलाच नव्हता, म्हणून तो सद्गुरूंच्या रूपामध्ये विलीन असा होऊन गेला. हे जे आहे ते नामजपाचं जे आहे ते रहस्य आहे. म्हणून माऊली म्हणतात, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. मनाची धारणा त्याच्यामुळे बदलून जाते आणि देहबुद्धी संपून मी परमात्मा आहे अशी भावना जागृत होत असते. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. आपण आरतीनंतर कापूर लावतो, कापुराची ज्योत पेटते आणि कापूर नाहीसा होतो. तसा जो शिष्य असतो ना पवित्र अंतःकरणाचा, तो भगवंताला वाटतं की मला तसाच भेटावा. आणि कापुराची ज्योती म्हणजे तो ज्योतीच ज्योत मिसळली की कापूर जसा नाहीसा होतो, होतो फक्त सुगंध, तसंच भगवत स्वरूप होऊन राहतो आणि त्याचं ज्ञानाचं भानही जातं. असं जे आहे ते माऊलींनी म्हटलंय. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. जो मोक्षापर्यंत शिष्य येतो त्याच्या भाग्याला काहीही अंत जो आहे तो राहत नाही. हरिभक्त म्हणजे काय असं माऊलींना म्हणायचंय की ज्या साधकांनी नामस्मरणाला वाहून घेतलंय तो हरिभक्त असं म्हणायचंय. तर असं म्हणजे काय, साधूचा अंकिला हरिभक्त, याच्याविषयी बोलताना एक उदाहरण असं आठवतं की दत्त संप्रदायातील परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचे शिष्य पूजनीय गुळवणी महाराज यांच्या चरित्रातली एक गोष्ट आहे बरं का. एकदा त्यांना डॉक्टर जोशी यांनी असं विचारलं की ज्ञान कशामुळे होतं? तेव्हा गुळवणी महाराज म्हणाले, अरे पत्रावळी लावल्याने ज्ञान होतं. तेव्हा ते म्हणाले, अगदी ते दिग्मूढ अवाक होऊन गेले की आपले सद्गुरू आपल्याला काय सांगतात की पत्रावळी लावल्याने कसं काय ज्ञान होतं. तेव्हा त्याने सांगितलं, ऐक, ते जेव्हा परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामींच्या सहवासात होते तेव्हा टेंबेस्वामी वेदांत सांगत, पुराण सांगत, प्रवचन करत, कूट अशा गोष्टींची उकल करत. तेव्हा गुळवणी महाराजांना असं वाटायचं की मला पण हे ऐकायला मिळालं पाहिजे. तेव्हा त्यांनी एकदा स्वामींना विचारलं की मी येऊ का आपली प्रवचन ऐकायला? तेव्हा स्वामी लगेच म्हणाले, नको नको, आज खूप लोक जेवायला येणार आहेत, तू ना त्यापेक्षा पत्रावळी लावायला जा. आणि त्यानंतर सद्गुरूंना कुठलाही प्रतिप्रश्न न करता, काहीही न विचारता सेवेचं तात्काळ पालन करून ते पत्रावळी लावायला गेले. मग विचारलं जोशींनी की यांनी काय झालं? तेव्हा त्यांनी सांगितलं की शिष्याचा सेवा हा परमधर्म आहे, त्याच्यामुळे त्याचं अंतःकरण शुद्ध होतं, षडरूप निघून जातात, अंतर्बाह्य त्याच्यात पालट होतो, अंतरंग साधना त्याची सुरू होते आणि यामुळे जे आहे ते त्याला मोक्षापर्यंत जाण्याची जी आहे ती वाट ही सद्गुरूंच्या एकेका सेवेमुळे, त्यांची आज्ञा अक्षरशः पालन केल्यामुळे होते. आमचे सद्गुरू नाना महाराज तराणेकर असं म्हणत होतो असं की तुम्हाला प्रपंचात सुवर्ण लागतं ना, मग परमार्थातलं सुवर्ण काय आहे? तर सद्गुरूंचं आज्ञापालन. असंच इथे माऊलींना जे आहे ते म्हणायचंय. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्व. आणि अशी अवस्था प्राप्त झाली की माऊली असं म्हणतात की जनात वनात तुम्हाला तो परमात्मा दिसायला लागतो, सगळीकडे तोच आत्मा भरून उरला आहे, लोकांतातही आणि एकांतातही. पण संतांची संगत धरली की हे सगळं साध्य होतं असं माऊली म्हणतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.